शेतकरी मित्रांनो नमस्कार. मी सिद्धेश्वर दांडगे, मुक्काम पोस्ट कोंढारकी, तालुका पंढरपूर. मी पंढरपूर येथील Prerana Beej Bhandar येथील कर्मचारी असून स्वतः शेतकरी आहे आणि त्याचबरोबर मी आमच्या दुकानातील जी औषध असतील ती स्वतः माझ्या शेतात आधी वापरतो आणि मी रिझल्ट बघतो. त्याच्यानंतर मला रिझल्ट आल्यावर मी आमच्या शेतकरी बांधवांना खात्रीशीर सांगू शकतो की तुम्ही ही औषध वापरा. त्याचबरोबर ही जे प्लॉट बघताय तो मकेचा आहे, तो माझा स्वतःचा आहे. या मकेच्या प्लॉटसाठी लष्करी आळी जी आहे, या लष्करी आळीसाठी मी स्पार्टा कंपनीचं टार्गेट हे औषध वापरलं. टार्गेट औषध हे 60 मिली पॅकिंगमध्ये असून 60 मिलीमध्ये 150 लिटर पाणी एकराला वापरायचं आहे आणि याचा रिझल्ट तुम्ही पाहू शकता. अख्ख्या एकराचा प्लॉट आहे, कुठल्याही ताटावर तुम्हाला मकेची आळी दिसणार नाही. एवढा सुंदर रिझल्ट स्पार्टा कंपनीचं टार्गेट आहे, टार्गेट या औषधामुळे आलेला आहे. तर हे मका लागवडी केल्यापासून स्पार्टा कंपनीचं टार्गेट जे औषध आहे 15 दिवसानंतर वापरावं, त्याच्यानंतर पुढची फवारणी परत 20 दिवसांनी वापरावे. हे जर असं जर वापरलं तर तुम्हाला तुमच्या मकेला अजिबात आळी येणार नाही आणि तुमचं उत्पन्न अधिक वाढेल. त्याचबरोबर हे औषध पंढरपूर येथील Prerana Beej Bhandar येथे तुम्हाला मिळेल. Prerana Beej Bhandar येथे संपर्क साधावा. धन्यवाद.